शरीरासाठी अमृत असलेले गाईचे दूध आणि तूप सामान्य व्यक्तीच्या घरात भेसळमुक्त व सहजतेने पोहोचवणे हा हेतू डोळ्यासमोर ठेवून अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील रुई गावातील तीन मित्रांनी एकत्र येत रिच क्रीम डेअरी प्रकल्पाच्या माध्यमातून तमिळनाडूच्या देशी गायांचा गोठा बनवत दूध आणि दुग्धजन्य भेसळयुक्त व ताजे पदार्थ प्रत्येक गावागावात पोहोचवावे या दृष्टीने व्यवसाय सुरू केला आहे. प्लास्टिक व पिशवीमुक्त उत्पादने, दूध व तुपासाठी काचेच्या बॉटलचा वापर, स्वतः तयार केलेले खाद्य गायीच्या खुराकासाठी वापरले जाते. त्याचप्रमाणे शतावरीसारख्या आयुर्वेदिक औषधींचा वापर करून खुराक, गायीच्या आरोग्याकडे विशेष लक्ष आणि त्याचबरोबर गायीच्या उत्तम आरोग्यासाठी पंजाबच्या धर्तीवर गोठा अशा पद्धतीची रिच क्रीम डेअरी प्रकल्पाची वैशिष्ट्ये या तरुणांनी बाळगून नव्याने व्यवसाय सुरू केला आहे. शिर्डी नजीक निघोज येथे नगर मनमाड महामार्गावर रिच क्रीम डेअरी दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचे आउटलेट देखील सुरू करण्यात आले. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ घेण्यासाठी आमच्या शाखेत अवश्य भेट द्या, असं आवाहन रिच क्रीम डेअरीच्या संचालकांनी केले. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi, Ahmednagar.